नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. मी Maruti Kaldate माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज शनिवार दिवस आहे, जामखेडच्या जनावरांचा आठवडे बारा बाजार. आज आपण आठवडे बाजारातल्या काही गमती बघू. मी आता इथं आलतो दुकानात, तर इथं माझ्यासमोरच काही शेतकऱ्यांचा व्यापाऱ्यांसोबत किंवा शेतकऱ्यांसोबतच जनावरं विक्रीचा सौदा चालू आहे. मी तुम्हाला ते दाखवतो. हे बघा, समोर वाहनातून जनावरं खाली उतरलीत. मला वाटतं म्हैस म्हैस आहे. लगेच त्याच्यासोबत एक शेतकरी आणि एक व्यापारी सौद्यासाठी पुढे झाला. बघू आपण कोणाशी सौदा होतो. तशी म्हैस चांगली जातवान दिसतीये, चांगल्या जातीची दिसतीये, दुधाळ म्हैस आहे ती जातीची. त्याच्यामुळे ते काही समोरच्या बाजूला एक व्यापारी आहे, अलीकडे शेतकरी आहे, त्यांच्यामध्ये व्यवहार चालू आहे. त्याने शंभराची नोट व्यापाऱ्याने त्याला दिली आहे आणि आता त्यांचा सौदा बघू आपण, सौदा चालू आहे त्यांचा. बघा आता
तुमच्या हातात आहे सगळं. हॅलो,
पर्यंत इकडं आमच्या दुकानच्या दुसऱ्या बाजूला अशी एक जरशी गाय, तिचा पण या ठिकाणी सौदा चालू आहे. तसं तर बैल बाजार पाठीमागे आहे, गायाचा बाजार वगैरे आपल्या दुकानच्या पाठीमागच्या बाजूला आहे, पण इथं जनावरं खाली करतात शेतकरी आणि मग ती वाहनं इथं उभे असतात. त्यामुळं काही व्यापारी किंवा ज्यांना काही माल खरेदी करायचा असा ते लोक इथं उभा राहूनच मागायला चालू करतात, किंमत ठरवायला चालू करत असतात. असं गाया म्हशींचे सौदा चालू आहेत. तर ती वेली का नाही वगैरे अशा अनेक माहिती घेतल्या जातात त्याच्याबद्दलच्या. पंचाखाली हात घालून व्यापारी आणि दलाल यांचा सौदा चालू आहे.
वर तर जाऊ द्या. मी
ह्या जरशा गाईचा काही सौदा झाला नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी त्या गाईला आणलेलं गवत डोक्यावर घेतलंय, ते गटुडं गवताचं, आणि त्या गाईला घेऊन बाजारात पाठीमाग बाजारात घेऊन चालला. बराच वेळपासून या समोर दिसतो ह्या काळ्या म्हशीचा सौदा चालू होता. आता ह्यांचा सौदा जुळत आला. हे बघा, त्यांनी थाप मारली म्हणजे म्हैशीचा सौदा झाला, म्हैस विकली. आता हा सौदा झाल्यावर व्यापारी परत त्या म्हशीचे दूध निघतं का वगैरे काही तपासणी करून पाहतायत आणि स्वतःच्या ताब्यात घेणार आता ते. आता आणखी ह्या दोन जरशा गाई त्यांचा सौदा चालू आहे.
विकली का नाही?
अशा काही गमती जमती माझ्यासमोर आज सकाळी घडतायत, त्या तुम्हाला दाखवल्या. कशा वाटल्या नक्की सांगा.